लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा हा 12वा हप्ता. या हप्त्याबद्दल बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये काही कॉमन प्रश्न आहेत, जसं की या योजनेचं वितरण का पुढे जात आहे. आता मी तुम्हाला 2 दिवसापूर्वी एक ट्रिगर दिला होता आणि त्यामध्ये माहिती सांगितली होती की वितरणाची पडताळणी म्हणजे याची आर्थिक निकषाच्या आधारावर पडताळणी चालू आहे. आज तुम्ही बघा, मोठ्या मोठ्या न्यूज चॅनलवर तुम्हाला ती बातमी आज दिसेल आणि आलेली आहे ती, आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की पडताळणी जी आहे आर्थिक निकषाच्या आधारावर ही चालू आहे. जसं की बघा, मी 2-3 दिवसापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जे भारत सरकारचा वित्त विभाग आहे, म्हणजे त्याला इन्कम टॅक्स डिपार्टमेंट म्हणतो, या डिपार्टमेंटनं राज्य सरकारला परवानगी दिली आहे आणि त्या अंतर्गत राज्य सरकार जे आता लाडक्या बहिणीची आर्थिक निकषाच्या आधारावर, कशाच्या उत्पन्नाच्या आधारावर, दुसऱ्या भाषेमध्ये या आधारावर लाडक्या बहिणीच्या फॉर्मची पडताळणी करीत आहे. चाहे मग आता ते मान्य करू सरकारने किंवा नाही, पण मात्र उत्पन्नाच्या आधारावर पडताळणी होत आहे, ही बाब कोणी नाकारू शकत नाही. आता यामध्ये पण सरकार काय पाहत आहे, ज्यांचा 2.5 लाखापेक्षा अधिक वार्षिक कुटुंब म्हणजे एकत्र कुटुंबाचं मिळून उत्पन्न आहे. हालाकी 2.5 लाखामध्ये काय कुटुंबाचं काही जास्त काय असं काही खूपच 2.5 लाख हे संपूर्ण कुटुंबाचा विचार करा बरं का, काही जास्त मोठं उत्पन्न नाही, पण तरी पण योजनेचा निकष असल्यामुळे आपण त्याला काही बोलू शकत नाही. पण एक गोष्ट आपण इथे समजायला पाहिजे की 2.5 लाखाचं उत्पन्न जर एखाद्या लाडक्या बहिणीचं जर का त्या लाडक्या बहिणीच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत असेल की अच्छा मग आमचं 2.5 लाखाचं आहे की नाही, आम्हाला कसं कळणार वगैरे वगैरे, आमच्याकडे स्वयं घोषणापत्र नाही वगैरे, मग आमचा फॉर्म रिजेक्ट होणार का, तर त्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ऑफिशियली GRच्या अनुषंगाने आपण माहिती सांगितली होती की GRमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, जर तुमच्याकडे 2.5 लाखाचं पेक्षा कमी उत्पन्न असल्याचं जर का स्वयं घोषणापत्र म्हणजे इन्कम सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही रेशन कार्ड म्हणजे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जे आहे जोडू शकता. ते त्याला जे आहे एक पॅरलल जे आहे पुरावा म्हणून कन्सिडर केल्या जातील किंवा गृहीत धरल्या जातील आणि त्यामुळे त्यांच्या मनामधला लाडक्या बहिणीच्या मनामधला डाऊट क्लिअर झाला. पण मग आता तुम्ही म्हणाल की मग आता याचा आणि याचा काय संबंध होता, कशाचा, या जूनच्या 12व्या हप्त्याचा. कारण जूनचा 12वा हप्ता तुम्ही काय म्हणा, जूनचा 12वा हप्ता पुढे जाण्यामागे आर्थिक पडताळणी हे एकमेव कारण आहे. आणि यामुळे आता आपल्याकडे जर पाहिलं आपण मोजून जूनच्या हप्त्याचे वितरणाचे दिवस आज आहेत, आपण 28 तारखेवर, आज आहे शनिवार, 28 तारीख आहे, आज 28 तारीख आहे, फक्त 2 दिवस उरलेले आहेत. आता मागच्या काही महिन्यापासून बघा, 1-2 महिन्यापासून तर आपण पाहिलं आहे की वितरणाच्या अगोदर 1-2 दिवस अगोदर GR येतो, किमान 1 दिवस अगोदर. म्हणजे आज जर GR आला असता, उदाहरणासाठी आज GR आला असता तर आपण समजलं असतं की उद्या किंवा परवा वितरण नक्की होईल, काही शंका घ्यायची गरज नाही. पण आणखी GR आला का नाही, हा एक मुद्दा आहे. त्यामुळे मी सांगतोय वितरण हे जुलैच्या पहिल्या आठवड्यात जाणार आहे. दुसरा मुद्दा की नेहमीप्रमाणे आपण एवढे वेळ का बरं आणखी पण आपल्याकडे का म्हणजे अपेक्षा किंवा होप्स आहेत आपल्याकडे असं का म्हणू शकतो आपण, त्याचं उत्तर आहे की आपल्याकडे आतापर्यंतचे जे वितरण आहे ते 29-30 तारखेमध्ये पण जे आहे त्याची घोषणा झालेली आहे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडून. त्यामुळे या 2 दिवसामध्ये जर वितरणाची घोषणा झाली तर त्यामध्ये काही नवल वाटायला नको, पण मात्र GR आला नाही, त्यामुळे या गोष्टीची पुष्टी होती आहे की जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरण जाणार आहे. आणि हे पण आपण इथे मी सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आणि ही पण 12 तारखेला, जूनच्या 12 तारखेला मी सांगितलं होतं की कोणत्या कारणामुळे जुलैच्या पहिल्या आठवड्यात किंवा जुलैच्या महिन्यामध्ये वितरण जाणार आहे. बऱ्याचशा लोकांना जे आहे त्या व्हिडिओमध्ये जे आहे म्हणजे मी सांगितल्याच्या नंतर त्यांना आश्चर्य वाटलं असेल, पण आता त्या गोष्टी खऱ्या घडताना दिसत आहेत. पण आपणच जर असं म्हणलं की जुलैमध्ये जाणार, जुलैमध्ये जाणार, मग सरकार तर जुलैचं सप्टेंबरला आणि सप्टेंबरचं ऑक्टोबर घालायला पण मागं पुढे पाहणार नाही. त्यामुळे आपण ह्या बाबी समजून घ्याव्यात. पण काही जे आहे माझे जे मी अंदाज सांगितले होते अंदाज अगदी तंतोतंत जुळलेले आहेत की वितरण हे पुढे गेलेलं आहे. आणि त्याचं कारण मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की जूनच्या महिन्यामध्ये वितरणाची जी आहे याची सॉरी आपला फॉर्मची जी आर्थिक निकषाच्या आधारावर, उत्पन्नाच्या आधारावर पडताळणी होत आहे. आता तुम्हाला एक आश्चर्यकारक एक गोष्ट मला अशी वाटते आहे की यावेळेस कदाचित लाभार्थ्यांची संख्या म्हणजे ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या आहे उत्पन्नाच्या आधारावर ज्यांनी चुकीची माहिती दिलेली आहे त्यांचे लाभ बंद होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे पण या संपूर्ण गोष्टींचा एकंदरीत परिणाम या वितरणाच्या प्रक्रियेवर झालेला आहे, त्यामुळे वितरण पुढे जात आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण कुठल्याही प्रकारची फेक न्यूज न देता तुम्हाला जे आहे ते स्पष्ट आणि तुमच्याकडे अगदी मोफत टाईम म्हणजे एकदम कमीत कमी टायमामध्ये तुम्हाला माहिती मिळावी अशा प्रकारचा आपला प्रयत्न असतो. बघा, पुढील 2 दिवस तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेतच. कदाचित याच्यामध्ये जर लाडकी बहीण योजनेचा GR किंवा आदितीताई तटकरे यांचं जर का ट्विट आलं तर मी म्हणेन खूपच छान, पण माझ्या मते जे आहे वितरण होण्याची शक्यता ही फार कमी आहे. त्यामुळे 29 आणि 30 तारीख जरी आपण कन्सिडर जरी धरत असलो तरी पण मात्र वितरण हे इथं जसं मी तुम्हाला टायटलला यालाच लावलेलं थंबनेलला जुलैच्या पहिल्या आठवड्यात जे आहे होणार आहे किंवा अशा प्रकारची शक्यता ही अधिक आहे. आता राहिला मुद्दा बघा, कधीही आपल्या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये कुठल्याही प्रकारची मिसलीडिंग माहिती नसते, जे थंबनेलमध्ये तेच माहिती असतं. मध्ये कुठल्याही प्रकारची आपल्याला तुम्ही क्लिक करावं असा थंबनेलचा उद्देश नसतो. उद्देश हा अगदी प्रामाणिक जे थंबनेलमध्ये लिहिलेलं असतं तेच तुमच्यापर्यंत माहिती जे आहे पोहोचवण्याचं काम करतो. अदरवाईज आपणही तसं करू शकतो, पण आपण हे कधीच करणार नाही. जे आहे ते प्रामाणिकपणे, चाहे मग त्याला कोणत्या एखाद्या लाडक्या बहिणीला लाभार्थ्याला आवडू किंवा नाही आवडू, आपण ते नाही बघणार, पण महत्त्वाचं म्हणजे आपण प्रामाणिकच अपडेट जे आहे देण्याचा प्रयत्न करतो. I hope की तुम्हाला हे क्लिअर झालं असेल की जूनचा 12वा हप्ता हा जुलैमध्ये जाणार आहे. पण आता बरेचसे असे लाभार्थी पण असतील, सर असं करून मग योजना जे काही सरकार बंद करण्याच्या विचारात आहे का? उत्तर आहे नाही. मग आता तुम्ही म्हणाल की सर असं का, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पण आताच मागे त्यांचा परभणी येथे कार्यक्रम असताना पण त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, योजना ही कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही. त्यामुळे त्याबद्दल आत्ता बोलण्यात काही पॉईंट नाही, तसं काही घडणार नाही. त्यामुळे उगाच विनाकारण आपण त्या गोष्टीची चिंता करायला नको. मुद्दा होता आपला वेळेवर वितरण व्हायला पाहिजे होतं, परंतु आता सरकार जे आहे ज्यांनी चुकीच्या पद्धतीने जे आहे या योजनेचा फॉर्ममध्ये चुकीची उत्पन्नाची माहिती दिलेली आहे त्यांच्यावर आता यावेळेस कारवाई करताना आपल्याला दिसलं तर त्याच्यामध्ये कोणाला आश्चर्य वाटायला नको. त्यामुळे आर्थिक निकषाच्या आधारावरच्या पडताळणीमुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांचा लाभ बंद होण्याची शक्यता दाट आहे, ही मी तुम्हाला अगोदरच सांगायलो. बघा येणाऱ्या काळामध्ये हे घडतं की नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळे तुम्ही कोणीही नाराज होऊ नका. आजचं उद्या आपल्याला आपला पुढचा हप्ता, आपला हा हप्ता जाईन पुढे, पण त्याच्या पुढे आपण असं घडू देणार नाही. त्यामुळे आपण सरकारवर जेवढं शक्य होईल तेवढं जे आहे आपण सरकारपुढे ही मागणी ठेवणार की आम्हाला त्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये द्या. त्यामुळे बघा कुणाच्याही मनामध्ये जो काही डाऊट असेल तो सर्व डाऊट या हप्त्याबद्दल मी क्लिअर केलेला आहे. त्यामुळे काही चिंता करू नका. पुढील 2 दिवसामध्ये झालं तर ठीकच, नाही तर जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये होईल. आणि हे हमेशा असं घडणार नाही. आणि नाही सरकारचं असं नियोजन आहे की प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये द्यायचं आहे, म्हणजे ह्या महिन्याचा लाभ पुढच्या महिन्यामध्ये, असं नाही. काही गोष्टी आहेत त्यामुळे लाभ जो आहे पुढे पुढे जातो आहे. ही बाब आपण समजून घेऊयात. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.